अहिल्यानगर शहरातील सराफ व्यापाऱ्याचे दागिने घेऊन पसार झालेल्या आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. पश्चिम बंगालमध्ये सापडलं 51 लाखांचं सोनं, गुन्हे शाखेची शानदार कारवाई. अहिल्यानगर शहरातील सराफ व्यापाऱ्याचे दागिने घेऊन पसार झालेल्या आरोपींना पोलिसांनी पश्चिम बंगालमध्ये गाठत मोठी कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने केलेल्या या थरारक कारवाईत तब्बल 51,31,795 रुपयांचे सोनं हस्तगत करण्यात आलंय. एकूण 572.75 ग्रॅम वजनाचे दागिने जप्त करत पोलिसांनी चोरट्यांचा पर्दाफाश केला आहे. फिर्यादी कृष्णा देडगावकर यांच्या सोनार दुकानातील 6 कामगारांनी विश्वास संपादन करून 1 कोटी 1 लाख रुपयांचे दागिने चोरून फरार झाले होते. ही घटना कोतवाली पोलीस ठाण्यात नोंद झाल्यानंतर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वात विशेष पथक तयार करण्यात आलं. तपास पथकाने गुप्त माहिती आणि तांत्रिक तपासाच्या आधारे हावरा, पश्चिम बंगाल येथे मोठी मोहीम राबवली. तेथे आरोपी सोमन शांती बेरा, दीपनकर माजी, अनिमेश दोलुई आणि सोमनाथ सामता यांना अटक करून सोन्याचा ऐवज हस्तगत करण्यात आला. या कारवाईत गुन्हे शाखेतील अधिकारी व अंमलदारांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास कोतवाली पोलीस ठाणे करीत आहे.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.